हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. आम्ही म्हणजे कायच्या Kimaya आणि जयश्री जाधव. आज आपण आलोय आपला व्लॉग नंबर टू. इथे आपण करणार आहे महालक्ष्मींसाठी साडीची shopping.
तर चला मंडळी, मग आपण बघूया रेशमरूई.
Reshamrui आहे माटे चौकात नागपूरला.
अन्नवस्त्र निवारावर कॉन्टेंट करणारे आम्ही आज आपला पायगुण घेऊन आलोय थेट वस्त्रमैफिलीच्या जगात. मैफिल ह्याच्यासाठी कारण I am very much excited to know about varieties of sarees आणि त्यांचे सिग्निफिकन्स. Let's start.
नमस्कार. नमस्कार ताई.
नमस्कार, कशा आहात?
अं, मस्त, बढिया.
अरे वा, आमची रेशमरुईची साडी नेसून आली आहे.
मस्त. आणि ती इतकी म्हणजे आवडली आहे सर्वांना की कुठून घेतली मला हे विचारत आहे प्रश्न सर्वजण. तर आम्ही या वर्षीच्या महाराष्ट्र पण आणि आमची टीम पण आहे सर्वांची.
अच्छा,
हा, तर त्याची shopping आम्ही आज करणार आहे तुमच्या इथनं.
नक्की, अवश्य.
मंडळी, या या शॉपच्या ओनर.
धनश्री देवधर.
तुम्हाला आयडिया कशी सुचली, नेमकं नाव कसं लक्षात आलं की हे करायला पाहिजे?
आयडिया म्हणजे ऍक्च्युली मी आणि माझी मोठी बहीण संगीता शास्त्री, आम्ही दोघी पार्टनर आहोत या बिझनेसमध्ये.
हा, ओके.
ती दिल्लीला असते, ती सगळं परचेस सांभाळते, मी इकडे स्टोअरचं काम मी करते.
हम्म हम्म हम्म
याच्यात आम्ही ऍक्च्युली जेव्हा आम्ही स्वतः कपड्यांच्या खूप दोघी आम्हाला खूप आवड आहे, तर त्यामुळे आम्ही
जसं आपल्या दोघींना आहे.
हम्म.
हा <laughs> वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जेव्हा जायचो आणि खरंच म्हणजे खूप अभिमानास्पद गोष्ट आहे की आपल्या इंडियात, भारतात जिथे जिथे तुम्ही जाल प्रत्येक ठिकाणी इतकं सुंदर पोत आणि इतक्या handloom च्या साड्या छान मिळतात की आपण सिंथेटिक आणि पॉवरलूम साड्या घ्यायलाच नको असं आम्हाला तेव्हा वाटायला लागलं. आणि मग एक हे पण जाणवलं की आजकाल लोक स्वस्त आणि असं खूप चांगलं दिसतंय मग ऑनलाईन मध्ये, हा त्या याच्यात या विवर्स कडे कोणाचं लक्षच नाहीये.
ऑनलाईन परचेस.
म्हणून आम्ही ठरवलं की आपण हातमागाच्या पण सगळ्यांना कम्फर्टेबल ब्रिदेबल साड्या आणायच्या.
हम्म.
आणि मग हे जे असतं हे फक्त कॉटन, कॉटन सिल्क आणि सिल्क मध्येच होऊ शकतं. मग या जर का फील्डमध्ये आपल्याला काम करायचंय तर नाव पण तसंच हवं.
हा,
म्हणून रेशम म्हणजे सिल्क आणि रुई म्हणजे कॉटन. म्हणजे रेशमाची तलमता आणि रुईची जी कठोरता असते ती एकत्र करून Reshamrui असं हा कन्सेप्ट आहे.
ती एकत्र तुम्हाला नाव सुचलं पण आहे शॉपचं
आणि या आमचा ब्रँडचं एक आम्ही वैशिष्ट्य हे ठेवलं आहे की जरी खूप चांगल्या तलम साड्या असल्या तरी अफोर्डेबल रेंजमध्ये त्या सगळ्यांना मिळाव्यात.
मिळावं.
तुम्हाला हजार पासून तर पन्नास हजारापर्यंत सगळ्या प्रकारच्या साड्या मिळतील.
पैठणी वगैरे सर्वच आहे.
सगळे वेगळ्या प्रकारचे आपल्याला माहिती पण नसतात.
आणि आपल्या
आपली मग कुठे शाखा खोलायची आहे असं काही इच्छा?
आहे ना, अमरावतीमध्ये आहे आणि आता गोव्याला पण झाली आहे.
ओके.
तर आम्हाला दाखवा मग साड्या तुम्ही.
या, welcome.
तर ताई, तुमच्याकडे कोणत्या कोणत्या पॅटर्नच्या साड्या आणि जसे युनिक मध्ये आणि त्यांचे नाव जे आम्हाला पण खूप माहिती नाहीये ते तुम्हीच सांगू शकाल, तर त्याच्याबद्दल थोडीफार माहिती सांगा आम्हाला.
हं. नक्की. अ, माहिती सांगायला आवडेल, कारण खूपच कमी लोकांना माहिती असतात साडीचे पोत.
हम्म.
एक जनरल माहिती असतं सिल्क आणि
हम्म.
हा, बरोबर.
कॉटन, पण त्याच्यातही इतके प्रकार आहेत हे बरेच जणांना माहिती नसतं.
कॉटन. हम्म हम्म.
ॲक्च्युली आम्ही अ, सगळ्या handloom, मॅक्झिमम handloom साड्या ठेवायचा प्रयत्न करतो. अ, त्याच्यात सिल्क आलं, कॉटन आणि कॉटन सिल्क.
हम्म.
तर त्याच्यात वेगळे वेगळे प्रकार आहेत. जसं कॉटन सिल्कमध्ये आमच्याकडे राधनी हा आम्ही स्पेशली बनवून घेतो प्रकार, किंवा प्युअर सिल्कमध्ये आमच्याकडे कलाक्षेत्र नावाचा प्रकार आहे.
हा.
अ, नंतर कॉटन कॉटन सिल्कमध्ये तर बनारसी असतात ज्या थोड्या वेगळ्या.
हम्म हम्म. हो हो.
अ, त्याच्यानंतर irkal आहेत.
irkal.
हां. अ, आणि कॉटन सिल्कमध्ये बरेच पुष्कळ साऊथचे पण प्रकार आहेत.
हा.
अ, जसं त्याला कल्याणी कॉटन सिल्क साड्या म्हणतात, त्या पण आमच्याकडे आहेत.
हम्म हम्म.
अ, हां, त्या खूप चालतात.
आजकाल त्या खूप चालू झाल्या आहे ना <laughs> साऊथ पॅटर्न.
हां, South pattern. एक तर लांब रुंद असतात आणि काहीतरी वेगळं असतं, डिझाईन्स वेगळे असतात.
हा, बरोबर आहे. वेगळं. आणि लेडीजला जसं वेगळा युनिक थोडं घालायला जरा खूप आवडते ना.
हो.
<laughs> बरोबर आहे.
<chuckles>
तर मग आम्हाला आता आज तुम्ही नवीन कोणता प्रकार दाखवणार?
यावर्षी तुमची काय आहे थीम, त्याच्याप्रमाणे काही
आम्हाला
अं, महाराष्ट्रीयन
दाखवायचं का?
महाराष्ट्रीयन करायचंय.
करायचं आहे लुक आम्हाला आणि महालक्ष्म्यांचं पण तेच लुक आहे.
अच्छा. हां.
तर तुम्ही आम्हाला पहिले महालक्ष्म्यांच्या दाखवा.
चालेल. irkal अ, दाखवू? irkal पासून सुरुवात करू, आपल्या महाराष्ट्राचा
हा हा, सुरुवात करू.
मला एक कन्फ्युजन होतं की इरकरी असतं, irkal असतं, काय असतं?
जे स्पेशालिटी. ॲक्चुअली इलकल असतं.
इलकल.
इलकल.
I L K A L.
Okay.
हे कर्नाटकामधलं एक गाव आहे आणि तिथे एक विशिष्ट पद्धतीचं, म्हणजे त्याची जी
हं.
हम्म हम्म.
बॉर्डर ठराविक असते, अ, थोडेसे छोटे टेम्पल्स असतात त्याला आणि टोप पदर असतो, म्हणून त्या साडीला इलकल साडी अशी फेमस झाली आहे.
हा. हम्म हम्म.
पण ते इलकल म्हणता म्हणता irkal असा अपभ्रंश झाला.
irkal, इरकरी असं पण काही लोक म्हणतात.
हां, तर त्या किंवा काही जण पुणेरी साड्या पण म्हणतात त्याला.
हो हो, पुणेरी.
तर अ, irkal साड्या अगदी छान मऊ सूत त्याला पोत असतं त्याचं, सॉफ्ट असतात, जरी काठ असतात, रेशीम काठ असतात.
सॉफ्ट.
जस जशी तुमची रिक्वायरमेंट असेल, ज्याची आवड असेल त्याच्याप्रमाणे तुम्हाला त्या मिळतात.
हा.
आणि ब्राईट कलर्स जनरली असतात, कारण आपल्या अ, जे सण उत्सव असतात त्याच्यात जनरली आपण ब्राईट कलर प्रिफर करतो.
हो. ब्राईट ब्राईट. तर मग आम्हाला दाखवा आज मग.
हो. आणि महालक्ष्म्यांच्या दृष्टीने दृष्टीने ज्याला बॉर्डर असते आणि प्लेन साडी असते ना, त्याच्यावर सगळं आपण जे दागिने घालतो, हार घालतो, जो शृंगार असतो देवीचा, तो खूप छान दिसतो.
हा, ते अगदी उठून दिसणार. मागच्या वर्षी खूप तारीफ झाली आहे ना या साड्यांचे लुक, म्हणजे अगदी.
हो.
आम्ही बरं बरं, ठीक
तुम्ही आम्हाला फोटो पाठवा.
नक्की.
आहे, नक्की नक्की पाठवू.
<chuckles> हां. म्हणजे मलाही तुमची कन्सेप्ट आवडली की तुम्ही दरवर्षी काहीतरी एक थीम घेता.
हो हो. <laughs> प्रयत्न आहे
हम्म.
त्यानिमित्ताने काहीतरी एक अ, उत्साही वातावरण आणि आपली खरेदी होते, वेगळं-वेगळं कलेक्शन.
आमचा. हम्म. आणि त्याच्यामुळे कसं आहे, सगळ्यांनाच उत्साह येतो मग तो.
हं.
की या वेळेला काय वेगळं?
जेंट्स लेडीज, हा वेगळं काय आम्हाला विचारणं पण सुरू झालंय की यावेळेस तुमची कोणती थीम आहे.
अच्छा. हां.
तर आमचं अजून ठरायचं आहे, म्हटलं आम्ही जाऊ आणि मग सांगू म्हटलं तुम्हाला.
हां.
ही आहे irkal कॉटन silk saree. उठावदार त्याचा बॉर्डर जी असते, जरीची बॉर्डर आहे, छोटे टेम्पल्स आहेत त्याला.
हम्म, हम्म, हम्म. हा.
आणि हे कॉटन सिल्क कापड आहे. अं, एक तर खूप कम्फर्टेबल असतं आपल्याला नेसायला.
हम्म, हम्म.
आणि आमचा प्रयत्न हा असतो की जे काय कापड आम्ही निवडतो, विवर्सला ऑर्डर देतो, ते ब्रिदेबल असलं पाहिजे.
हम्म, हम्म.
कारण आजकाल हवामान असं असतं की अं, आपल्याला कम्फर्टेबल वाटलं पाहिजे साडी नेसून.
वातावरण एकदम कम्फर्ट आहे. बरोबर आहे. त्यामध्ये कलर वगैरे अजून भेटेल ना?
हो, हा पदर आहे.
हम्म.
याच्यात एक असा हा पदर येतो. हे पहा, हा जो आहे ना याला टोप पदर म्हणतात.
हम्म.
इरकलचा जो खास पदर, पदराची स्टाईल आहे. आणि हा जो बॉर्डरचा प्रकार आहे, म्हणजे हा आपण लक्षात ठेवला आणि हा पदर, तर ही irkal ही कुठूनही आपल्याला ओळखायला येतं.
हम्म. हम्म. लक्षात येईल.
ओरिजिनॅलिटी.
हा, मग त्याच्यात कॉटन असू दे की कॉटन सिल्क किंवा प्युअर सिल्क, सगळ्याचा बॉर्डर आणि हा प- पदराची जी स्टाईल आहे ती सेम असणार.
हम्म, हम्म. यामध्ये पूर्ण प्युअर सिल्क मध्ये पण आहे का?
हो, प्युअर सिल्क हो.
ती पण दाखवा ना. तर मंडळी, तुम्हाला समजा वाटत असेल की ही डुप्लिकेट वगैरे आहे, तर याचं जे पॅकिंग आहे त्यामध्ये हे न्यूजपेपर जे लागले आहे ते बघा, त्यांच्याच भाषेमध्ये आहे पूर्ण,
ते पण त्यांच्यात
विवर्स.
त्यामुळे ही ओरिजिनलच आहे.
आणि या ज्या अशा रेघा असतात, हे जे दिलेलं असतं हे handloomच असतं.
हा हा. हे हातमाग handloom.
आणि हे असतं की तुम्हाला टसल्स म्हणजे गोंडे जर का करायचे असतील ते बांधायला म्हणून हे दिलेले असतात.
हा, बरोबर.
काही जण पिकोमध्ये काढून टाकतात, ज्यांना गोंडे आवडतात ते तसे गोंडे बनवतात.
हम्म. छान, त्याच्यासाठी दिलाय.
हम्म. कधी हे पदराच्या शेवटी असतं किंवा मग अ, पदर आणि ब्लाऊजच्या मध्ये देतात.
हा. हम्म.
ज्याला ब्लाऊज पदरानंतर जोडलेलं असतं त्याच्यामध्ये असतं.
इकडनं हा जोडलेलं आहे पत्रा.
ही प्युअर सिल्क म्हणजे ही सांगायचीच गरज नाही मला वाटतं, त्याचे ग्लेज आणि लुक वरूनच लक्षात येतं.
हो, लक्षातच येत आहे.
आणि निऑन रंग सध्या चर्चेतच आहे.
हम्म.
हं. आणि छान त्याला कॉन्ट्रास्ट ब्लू, नेव्ही ब्लू काठ आहे. आणि मी जसं म्हटलं टोप पदर आणि या ज्या काही ठराविक दोन तीन बॉर्डर्स आहेत त्याच्यावरूनच लक्षात येतं की ही irkal आहे.
हे बघ, लक्षात येते. irkal.
ब्लॅक मेटल ज्वेलरी मस्त दिसते.
हा, ऑक्सिडाइज ज्वेलरी छान असते. एक ही आहे, बस हाही प्रकार आहे, ही चेक्स मध्ये आहे.
वाव, चेक्स सुंदर वाटत आहे ना?
हम्म.
खूप सुंदर.
खूपच एकदम मस्त आहे साड्या, खूपच सुंदर.
हम्म, खूप सुंदर आहे.
म्हणजे तुला आवडली <laughs> म्हणजे तूही घेणार.
हम्म.
<laughs>
मला बघ, टाकल्या क्षणी आवडली तर ती मनात पूर्णच आवडते.
आणि या, या ज्या साड्या आहेत ना या लांब रुंद असतात, या स्पेशली चेक्स वाल्या ज्या आहेत त्या.
आपण अं, म्हणजे याची रेंज काय, म्हणजे सुरुवात कुठून आहे?
रेंज साधारण हजार बाराशे पासून असते.
हो का?
अं, आणि या ज्या आहेत जसं जसं अं, त्याच्यातलं सिल्कचं प्रमाण वाढत जातं किंवा काम वाढत जातं तसं तानाबाना जसं सिल्क जास्त आहे.
हा हा. कारण की जसा ब्लॉग बघताना आपल्या सखींना प्रश्न पडू शकते की यांनी किंमत आम्हाला काही अंदाज दिला नाही बा काही, तर थोडं हम्म ही
हो. हा, आता जसं ही आहे चार हजार दोनशेची आहे. हा, कारण याच्यात सिल्कचं प्रमाण जास्त आहे.
जास्त आहे.
हा, कामही जास्त आहे. म्हणजे हे जे चेक्स इतक्या फाईनली केलेले आहेत त्यालाही खूप वेळ लागतो.
सुंदर. आणि या साडीची रेंज?
ही प्युअर सिल्क handloom साडी आहे. ही साधारण बारा ते तेरा हजाराच्या रेंजमध्ये असते.
हो.
हा, कारण सिल्कचं खरं सांगायचं तर आठ दहा हजाराच्या पुढे ज्या असतात त्याच खरं handloom प्युअर सिल्क असतात.
हम्म हम्म.
त्याच्या आधीच्या प्युअर सिल्क असू शकत नाही, कारण जी सिल्कची किंमत आहे किम मार्केटमध्ये, म्हणजे रॉ सिल्क जे असतं त्याच त्याचं जर का किंमत बघितली तर याच किमतीत ती विकल्या जाऊ शकते.
ते बनतानाचा प्रोसेस जरी पाहिलं ना आपण युट्यूब वरती, तर असं वाटतं किती ते काम.
बनणार. मेहनतीचं काम आहे ते, खूप खूप कष्ट आहे आणि त्याचेच ते पैसे.
खरंच कष्ट आहेत त्यांचे. आणि हे एक चांगलं आहे की त्या कष्टांना न्याय द्यायला तुम्ही थीम ठेवता.
हो.
हे हे तुम म्हणजे तुमचंही खूप क्रेडिट आहे त्याच्यात.
धन्यवाद धन्यवाद.
ही जी irkal आहे ही साधारण
म्हणजे तर सा- हा ही पंधराशे.
हा पंधराशे चौदाशे अशा रेंजमध्ये.
तर सखींनो अकराशे बाराशेच्या रेंज पासून स्टार्ट आहे irkal पॅटर्न. तर तिकडे ती अकरा बारा चौदा हजारापर्यंत रेंज आहे. पंधराशे
मग याच्यात असं इरकलमध्ये कसुती वर्क पण येतं, कर्नाटकी कशिदा ज्याला आपण म्हणतो, ही पण एक हम्म पदरावर,
कशिदा. हम्म गाण्यामध्ये नाही का? <laughs> कर हा कर्नाटकी कशिदा मी काढीला.
हा पदरावर पण आहे कशिदा,
मस्त
ऑल ओव्हर पण असं.
सुंदर आहे.
ही साधारण बावीसशे अशी रेंज आहे, सव्वीसशे बावीसशे.
हो. तर आम्ही आता सखींनो जरा फायनल करतो आहे महालक्ष्मीच्या, आणि आमची पण जी थीम आहे त्या पण आम्ही फायनल करतोय आणि आम्ही तुम्हाला थोड्या वेळाने दाखवू की काय आम्ही shopping केली आणि कोणत्या घेतल्या आहे साड्या, त्या आम्ही तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो.
इथे आता प्लेन
इथे आपण लहान जे महालक्ष्मीचे बाळ राहते झोला झोली, तर त्यांचे पण ड्रेस इथे बघत आहे आपण.
झोला झोली.
तर अशा प्रकारे ट्रेडिशनल यावरच हे
किंवा मग असं पैठणीमध्ये.
पैठणीमध्ये हे फ्रॉक पण आहे, असं परकर पोलक्यामध्ये पण आहे पॅटर्न.
हा ब्रोकेड.
आणि मुलाच्या ड्रेसमध्ये हे बघा धोती आणि वरची ही कुर्ती. आमची पण थीम जरा ही बघा मंडळी, आम्ही आमच्या स्वतःसाठी या चूज केल्या आहे.
तुम्ही दोघीच धरा.
तुम्हाला कशा वाटल्या ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि मी कोणती ठेवू याच्यातली बघा, जशी मला ही आवडली आहे, पण तुम्ही पण सांगा मला.
या दोन.
या दोन आम्ही महालक्ष्म्यांकरिता चॉईस केल्या आहे. तर आता आमचं दोघींचं जरा सुरू आहे की या घ्यायच्या की या. यामध्ये जरा ब्लॅकचं हे आलं आहे पदरावर, तर त्या आम्हाला दुसऱ्या बोलवून देतो म्हणत आहे, पण आमचं जरा ठरून नाही राहिलाय दोघींचं की घ्यायच्या कोणत्या, फायनल कोणत्या करायच्या. तर मंडळी तुम्ही आम्ही जेव्हा महालक्ष्मी बसवू तेव्हा तुम्ही फायनल जे आहे ते सिक्रेटमध्ये ठेवलं आहे आता आम्ही, तेव्हाच तुम्ही बघा.
तेवढं सिक्रेट. धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. अ, आणि अ, तुम तुमचं जे हे एफर्ट्स आहेत त्याच्यासाठी रेशमरुईकडनं एक छोटीशी भेट तुम्हाला.
आम्ही बापरे, धन्यवाद. हे बघा महालक्ष्म्यांकरिता आपल्या, आणि नक्की भेट द्या तुम्ही इथे. किती सुंदर, बाप, धन्यवाद ताई. <laughs>
आम्हाला यांच्या साड्यांना, यांच्या एफर्ट्सना एक बिझनेस वुमन म्हणून लाईक करा, शेअर करा, कॉन्टॅक्टला सबस्क्राईब करा, दुकानात या, भेट द्या, ऑनलाईन खरेदी जरा कमी करा. मागे पण आपण बोललो, आम्ही इतवारीत गेलेलो पितळोळमध्ये, आम्ही तिथे shopping केली महालक्ष्मींसाठी.
हो,
तसंच जात जा, थोडं पावलांना त्रास द्या आणि प्रिफर करा की तुम्ही जाऊन shopping करायला पाहिजे. आणि तेच लोकल फॉर वोकल म्हणते मी. आणि बाय.
बाय.